महाराष्ट्र शासन हे पुरोगामी शासन होतं, आता ते हळूहळू प्रतिगामी व्हायला लागलं. कोरोनाच्या लॉकडाऊन उठवताना केंद्राने अनेक गाईडलाईन दिल्या, परंतु महाराष्ट्र शासन त्यांना मान्य करायलाच तयार नाही. आरोग्य सेतूचा ॲप आला, त्यातून लोकांची तब्येत कशी आहे ही कळते, कोरोना बाधित आहे की नाही हे कळतं, परंतु शासनाने, महाराष्ट्र शासनाने अजूनही लॉकडाऊन उठवला नाही अशी परिस्थिती आहे. कदाचित या व्हिडिओनंतर उठवतील असं दिसतंय. इतर राज्यांमध्ये सुद्धा मी फिरतोय, इतर राज्यांनी मंदिरं खोललीत, तिथला व्यवसाय आणि भक्तांचं दोघांचीही बाजू साधली, परंतु अजूनही महाराष्ट्र शासन मंदिरं खोलायला तयार नाहीत अशी परिस्थिती आहे. दुसऱ्या बाजूस इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटी, आर्थिक व्यवस्था इतर राज्यांनी चालू केल्या, परंतु महाराष्ट्र शासन या दृष्टीने काहीही पावलं उचलत नाही, तर उलट बेभरोसा वरतीच ठेवलेला आहे असंच एकंदरीत दिसतंय. महाराष्ट्र शासनाने पुरोगामित्व आणि निर्णय घेणारं राज्य असं पुन्हा उभं करावं ही विनंती.